जर चहा प्यायची तलब होऊ लागली तर आपण काय बी करू शकतो. तसं आम्हाला संध्याकाळी चहाची तलब होऊ लागली. मग त्याचमुळं आम्ही आलो इथं पहिलं गाडीत पेट्रोल टाकायला. इथं पहिलं टाकलं पेट्रोल, तर मग गाणे म्हणाल तर पेट्रोलच टाकणार गेलं. तर मग यांचं गाणे म्हणून झालं, पेट्रोल भरून आम्ही आलो इथं चहा प्यायला, कारण चहा प्यायची तलब कधी बी येऊ शकते. तर आम्ही इथं आलो चहा प्यायला, चहा घेतला. तर आम्ही ते चहा प्यायला आलतोय बरोबर 4 किलोमीटर लांब चहा प्यायला आलेलो. तर इथे चहा पिलो, चहा पिऊन पाणी प्यायचं लय मजा वाटते. मग चहा पिऊन पाणी पिऊन झाल्यानंतर आम्ही आलो इथं वडापाव खायला. तर आज वडापाव खायला पैसे नव्हते, पण आम्ही काय केलं बघा आज. एका वडापावचे दोन भाग केले. मग तिथं वडापाव खायला, पण वडापाव जर इतका गरम होता ना, फार माझं म्हणजे तोंडाची आग आग झालेली, एकदम गरम वडापाव होता. मग तिथून वापस आलो आम्ही, घराकडे आलो. तर घराकडे असताना हे लहान लेकरं बसले होते. मग यांच्या इथं जरा दिलं काय करत बसलो. तर हे म्हणलं, ही आफ्रिकेतून आली बघायच्याकडे.